ठाकरे बंधू एकत्र आल्यास महायुतीचा प्लॅन बी तयार असल्याची सूत्रांची माहिती समोर येते आहे. ठाकरे बंधूंसाठी महायुतीचा नो रिस्क धोरण बघायला मिळत आहे. प्रमुख महापालिका निवडणुकीत mahayuti म्हणून निवडणूक लढणार आहे. मतांचं विभाजन होणार नाही याची काळजी mahayuti घेणार आहे. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका mahayuti एकत्र लढणार असल्याचं समजतंय. ठाकरेंना फायदा होऊ नये यासाठी प्रमुख महानगरपालिका एकत्र लढण्यावर महायुतीचा भर तयार भर बघायला मिळतोय. मुंबईची माहिती असलेल्या महायुतीच्या नेत्यांकडे ही निवडणुकीची जबाबदारी सोपवण्यात येईल आणि ज्या ठिकाणी वाद असतील ते वाद येत्या महिन्याभरात मिटवून निवडणुकीच्या तयारीला mahayuti सुरुवात करणार अशी ही माहिती समोर येते आहे. मुंबई पालिकेवर गेली अनेक वर्ष सत्तेमध्ये असलेल्या ठाकरेंच्या कारभाराची mahayuti पोलखोल सुद्धा करणार आहे. तर मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डची जबाबदारी महायुतीमधल्या आमदारांकडे सुद्धा देण्यात येईल. सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा महायुतीचा हा प्रयत्न असणार आहे. कोकणी मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी गणेशोत्सव काळात मोफत ट्रेन्स, एस टी बसेस महायुतीचे नेते सोडणार असंही समजतंय. यासोबतच गोविंद पथक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सुद्धा महायुतीशी जोडण्याचा प्रयत्न असणार आहे.